नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभागाची सर्वात मोठी वॅकन्सी आता आलेली आहे आणि जे कोणी एम बी बी एस आणि एम डी झालेले आहेत किंवा एम बी बी एस पदवीसुद्धा तुम्हाला चालणार आहे, तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे डॉक्टरेट आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठी वॅकन्सी असणार आहे की तुमचं जे क्लास वन ऑफिसर होण्याचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे आणि प्लस तुम्हाला एक व्यवस्थित तुमची सेवा आहे ती सुद्धा गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून ॲज अ देता येणार आहे. तर त्याबद्दलच ही वॅकन्सी असणार आहे जी टोटल एक हजार चारशे चाळीस पदांसाठी आहे तब्बल. तर तुमचं जे वेतन काय असणार आहे, पात्रता काय असली पाहिजे याबद्दल आपण डिटेलमध्ये इथे बघणार आहोत. ओके, तर यासाठी हे अपडेट आहे. तर बघा इथे जे सार्वजनिक आरोग्य विभाग वैद्यकीय अधिकारी स्वतंत्र नियंत्रण मंडळाअंतर्गत ही पदभरती करण्यात येत आहे. तर त्याबद्दल जे अपडेट आहे ते बघा की वैद्यकीय अधिकारी गट-अ म्हणजे सातवा वेतन आयोगानुसार सर्वांना आता माहित आहे की आठवा वेतन आयोग चालू झालेला आहे. तर तुमचा जो ग्रेड पे असणार आहे स्टार्टिंगचा तो सातवा वेतन आयोग असणार नुसार असणार आहे, परंतु एक कालावधीनंतर तुमचा आठवा वेतन आयोग तुम्हाला अप्लाय होणार आहे. तर तुमचा जो वेतन श्रेणी असणार आहे ती एस ट्वेंटी लेवलचा असणार आहे. जो बेसिक आहे तुमचा तो फिफ्टी सिक्स थाउजंड हंड्रेड रुपीजपासून स्टार्ट होतो. तो तुमचा जो <coughs> ग्रेड पे आहे तो तुमचा पुढे one lakh seventy seven thousand five hundred पर्यंत तुमचा जो बेसिक आहे तोच तुमचा एवढा जा जाणार आहे. आणि जे गव्हर्नमेंटचे जे इतर महागाई भत्ते आणि इतर अलाउन्सेस आहेत ते ॲड करून तुमची सॅलरी ही खूप चांगली असणार आहे. तर यासाठी जो शैक्षणिक अर्हता आहे, जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे की तो असणार आहे एम बी बी एस ज्यांचं डिग्री कंप्लीट आहे असे सर्व स्टुडंट्स कम्प्लिटेड जे डॉक्टर्स असणार आहेत ते हा फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर पदवी का पदव्युत्तर पदवी त्यांनी असं म्हटलेलं आहे एम डी किंवा एम एस झाला असेल म्हणजे मास्टर्स जरी तुमचं झालं असेल तर वेल अँड गुड आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त एक संधी असणार आहे. तर यांनी इथे आज सध्या तरी असं मेन्शन केलेलं नाही आहे की तुमची एक्झाम होणार आहे की नाही, म्हणजे तुमची रिटन एक्झाम्स आहे का तुमचं इंटरव्ह्यू बेस्ड एक्झाम असणार आहे हे आत्तापर्यंत डिक्लेअर झालेलं नाही आहे. मग ॲज पर your education तुमचं इथे सिलेक्शन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत, परंतु याबद्दलचं अपडेट मंत्रालय विभाग मुंबई आहे त्या अंतर्गत पुन्हा तुम्हाला नोटिफाय होणार आहे. तर यासाठी ज्या जागा आहेत त्या आपण बघणार आहोत की टोटल ज्या इतर विमुक्त जाती फिफ्टी फोर आहेत, ओ बी सी एकशे अठ्ठेचाळीस आहेत, एस सी बी सीसाठी वन फोर्टी फोर आहेत, ई डब्ल्यू एससाठी वन फोर्टी फोर आहेत आणि जे ओपन अंदर ओपनच्या अंडर आहेत ते आहेत एट सिक्स्टी फोर वॅकन्सीज आहेत. अशा टोटल एक हजार चारशे चाळीस म्हणजे तुम्हाला एवढ्या वॅकन्सीज इथे अवेलेबल आहेत. ठीक आहे. त्यानंतर सामाजिक आरक्षण निश्चितीनुसार समांतर आरक्षण खालीलप्रमाणे राहील. मग त्यांनी हे जे रिझर्वेशन वाईज कॅटेगराईज केलेलं आहेत आणि त्याद्वारे तुमच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. तर मग इतर जे आहेत S C S T category, तसेच जे इतर O B C, S E B C, त्यानंतर इतर जे संवर्ग आहेत त्यांच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत. ओके. त्यानंतर जे दिव्यांग उमेदवार असणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी जो मागील पदभरती वर्षातील अनुरेषाची पदे फिफ्टी टू होते, प्लस या पदभरतीतील फिफ्टी एट अशी टोटल एकशे दहा पदे याच्यामध्ये ॲड होणार आहेत. तर सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस अन्वये या विभागाची जी वॅकन्सीज आहेत त्या ॲड होत जाणार आहेत. याबद्दलची सुद्धा तुम्हाला पदे इथे ॲड होणार आहेत. तर हे बघा, इथे आहे सदर पदभरती संदर्भात पदसंख्या व आरक्षण यामध्ये बदल होऊ शकतो. म्हणजे तुमचं जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनच्या ज्या सीट्स आहेत त्यामध्ये चेंजेस तुम्हाला बघायला मिळतील. प्लस तुमचं जे वॅकन्सीज आहेत त्यासुद्धा इन्क्रीज होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत किंवा त्याच वॅकन्सीसुद्धा राहतील. पण आपण जी फोर्टीन हंड्रेड प्लस आहेत तेवढ्या आपण लक्षात ठेवू शकतो आणि त्याद्वारे तुमची जी एक्झाम्स आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहू शकणार आहात. ओके. तर याबद्दल जी सविस्तर माहिती आहे ते स्वतंत्रपणे कळवण्यात येईल आणि जे मंत्रालयाद्वारे हे प प्रसिद्धीपत्रक आहे ते डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. हे बघा, इथे दीपक कमल निवृत्ती केंद्र शासन उपसचिव यांच्या अंतर्गत आलेलं आहे. तर मग त्याद्वारे जी तुमची एक्झाम्स आहे तसेच त्याच्यानंतरचं जे फॉर्म फिलिंग असणार आहे आणि याच्यामध्ये त्यांनी अजूनसुद्धा याचा एक्सपिरियन्स तर काही ॲड केलेलं नाही आहे. त्यामुळे जे कोणी कॅन्डिडेट हे एम बी बी एस असणार आहेत किंवा त्यांचं मास्टर्स झालेलं असणार आहेत असे सर्व जे डॉक्टर्स आहेत ते सर्व हे फॉर्म भरू शकणार आहेत. त्याबद्दलच हे अपडेट होतं. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर त्यासोबत तुमच्यासोबतचे कोणी सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल किंवा त्या व्यतिरिक्त तुमच्या आजूबाजूचे जो कोणी गव्हर्नमेंट एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी ही रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच डिझाईन करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे म्हणजे मॅथ्स, रिझनिंग, ॲप्टिट्यूड हे सर्व तिथे कव्हर करून घेतलं जाणार आहे. प्लस तुम्हाला लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाईल आणि हंड्रेड प्लस टेस्ट प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर या सर्व बॅचेस तुम्हाला वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये अनलिमिटेड वॉच टाईमसाठी अवेलेबल होणार आहे. त्यासाठीची फीज असणार आहे ट्रिपल नाईन असणार आहे आणि यासाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.